यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा पे चर्चा. दहावी बोर्डाची परीक्षा जी आहे ती 2024ची 1 मार्चपासून सुरू होणार आहे आणि त्याच परीक्षेवर चर्चा करायची आहे. तुमचा अभ्यास कसा चाललेला आहे हे विचारायला मी आज तुम्हाला लाईव्ह आलेलो आहे आणि काही एक महत्त्वाच्या बातम्या आहेत, काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, जाऊयात पुढं, पण पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मी आपला एक ग्रुप आहे, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे मित्रांनो, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मी जरा एक लिंक शेअर करतो आपल्या या व्हिडिओची लाईव्ह असलेल्या, कारण आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर मी नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट्स देत असतो आणि तुम्ही जर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप अजून जॉईन नसेल केला तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जो आहे तो जॉईन करू शकता. ओके, मी आवाज येतोय का? येस, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. ओके, तर तो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आज शक्यतो मी तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती चर्चा करणार आहे. बातम्या महत्त्वाच्या काय आहे की पहिली गोष्ट म्हणजे CBSEच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात एक बातमी आहे, त्यांच्या परीक्षा ज्या आहेत त्याच्या तारखांमध्ये काही बदल झालेले आहेत, तर ती एक महत्त्वाची बातमी आहे, महत्त्वाची न्यूज आहे. जर तुमच्यातलं कोणी CBSEला असेल, तुमचा मित्रमैत्रिणी, तर शाळेमध्ये जाऊन एकदा टाइमटेबल चेक करायला सांगा त्यांचा, काही बदल झाले असतील तर त्यांनी ते बघावेत. ओके, तर आता पुढे जाऊ मित्रांनो. बघा, परीक्षा आलेली आहे जवळपास आजची तारीख आहे आपली 7 तारीख, या महिन्यातले 24 दिवस, पुढच्या महिन्यातले 30 एक दिवस, जवळपास आपल्याकडं 53 54 50च्या आसपास दिवस बाकी आहेत. तर आता या कमीत कमी दिवसांमध्ये आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. तर तो जास्तीत जास्त अभ्यास होण्यासाठी नेमकं आपण काय केलं पाहिजे, कुठली स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे, ते मुद्देसुद्धा आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. ओके, तर मित्रांनो बघा, <clears throat> तुमचे काही प्रश्न आहेत तर तुम्ही विचारू शकताय, तुमच्या प्रश्नांची उत्तरं आज मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. परीक्षेवरती आज आपण चर्चा करूयात. वेळ जरी कमी असला तरी या कमीत कमी वेळामध्ये तुम्ही स्ट्रॅटर्जी जर का चांगली वापरली, नियमित अभ्यास आत्तापासूनच करायला सुरुवात केली तर तुम्हाला नक्कीच सर्वांना चांगले मार्क मिळू शकतात. पण ती सुरुवात झाली पाहिजे, आत्तापासून, आजपासून का होईना चालू झाली पाहिजे. कारण कबीरांनी सांगितलं की कल करो सो आज कर, आज करो सो अब. आजच्या आज करायचं तर आत्तापासूनच सुरुवात केली पाहिजे. ही व्हिडिओ संपल्यानंतर आपण अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. अभ्यासाचं एक व्यवस्थित वेळापत्रक बनवलं पाहिजे, हे मी तुम्हाला वारंवार सांगतो. या सगळ्या मुद्द्यांवरती मी वारंवार चर्चा करत असतो. ओके, तर बघूयात आपल्या विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत का. तुमच्या प्रश्नांचीच उत्तरं मी आज देण्यासाठी स्पेशली आलेलो आहे. तर प्लीज तुम्ही प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं आज आपण देण्याचा एक प्रयत्न करूया. ठीक आहे, यस.
भूगोलाच्या पेपरचा सराव कसा करायचा? अरे वा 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 वा, भूगोलाचा जो पेपर आहे मित्रांनो, मी भूगोल शिकवत नाही तरी पण सांगतो तुम्हाला भूगोलाच्या पेपरचा सराव. आता भूगोलामध्ये कसं आहे की पेपरचा सराव करत असताना आपल्याला आता सध्याची जी सिच्युएशन अशी आहे की आपण प्रश्नपत्रिकांच्या सरावावरती जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. भूगोलामध्ये जे काही नकाशे असतात ते समजून घेतले पाहिजे. कधी कधी भूगोलामध्ये तुम्हाला ते ग्राफ वगैरे पण काढायला विचारला जातो, ते हातातले मार्क असतात. नकाशावर वाचन जे आहे ते हातातले मार्क असतात. जे हातातले मार्क आहेत तुमच्या की बाबा जे मार्क ज्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क पडू शकतात, तर त्याच्याकडे पण आपण विशेष लक्ष दिलं पाहिजे त्यांच्याकडं. तर तिथे आपलं लक्ष थोडंसं नसतं. जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकेचा सराव लय महत्त्वाचा आहे या काळामध्ये तरी आपल्याला. ठीक आहे, अजून पुढचा प्रश्न आपण बघूयात. सायन्स 1 चे 5 मार्काचे क्वेश्चन घ्या. ओके ओके चालेल. आपण येत्या काळामध्ये आशिषचा प्रश्न आहे की सायन्सचे 5 मार्काचे प्रश्न, ओके चर्चा करूयात आपण नंतर, त्याच्यावरती काय प्रॉब्लेम नाही. दररोज किती अभ्यास करायचा? बघा मित्रांनो, सतीश चव्हाणचा एक प्रश्न आहे की सर रोज किती वेळ अभ्यास केला पाहिजे? मला असं वाटतं की रोज किती वेळ अभ्यास केला पाहिजे याच्यापेक्षा तो अभ्यास करत असताना तुम्ही किती इफेक्टिव्हली करताय, किती मनापासून करताय ते महत्त्वाचं आहे. तसं बघायला गेलं की जितका अभ्यास करू तितका कमी असतो. आता तुम्ही जर अभ्यासाचं नियोजन बनवलं किंवा वेळापत्रक बनवलं तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की रोज किमान तुम्ही जवळपास तुमच्या शाळेतला अभ्यास, तुमच्या क्लासचा अभ्यास हे सगळं सोडून जर तुम्ही 2-3 तास जरी तुमच्या सेल्फ स्टडीला दिले तरी कदाचित ते जास्त इम्पॅक्टफुल ठरू शकतात, इफेक्टिव्ह ठरू शकतात. रोज सकाळी 1 ते 1.5 तास किंवा 2 तास, संध्याकाळी 1 ते 1.5 तास किंवा 2 तास ते सेल्फ स्टडीसाठी दिले पाहिजे. आपल्या शाळेच्या अभ्यासासाठी नाही तर सेल्फ स्टडीसाठी, म्हणजे बोर्डाच्या परीक्षेच्या तयारीसाठी. त्या काळात तुम्ही वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करू शकाल, वेगवेगळ्या प्रश्नांच्या उत्तरांचं पाठांतर करू शकाल, वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडू शकाल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करता येऊ शकतात त्या काळामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपल्याकडे कोणाचा आहे बघू. तर बघा या ठिकाणी चला मी तुम्हाला एक पोल आहे, पोलमध्ये एक प्रश्न विचारतो की बाबा <clears throat> एकच आपण एक तुम्हाला चला आता प्रश्न विचारतो एक पोलमध्ये, क्वेश्चन आणि स्टार्ट पोल. बघा एक प्रश्न आहे की तुमची जी काही शाळेमध्ये असते काय पूर्वपरीक्षा सुरू झाली का? पण तुमची पूर्वपरीक्षा सुरू झाली का सर्वांची? झाली असेल तर तसं मला कळवा इथे कमेंट बॉक्समध्ये. मी जरा तुम्हाला एक प्रश्न विचारतो इथे. हे बघा, चला मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, एक पोलमध्ये एक प्रश्न विचारला आहे की तुमची परीक्षा सुरू झाली काय? ओके, तुमची पूर्वपरीक्षा शाळेतली सुरू झाली काय? तर अजून जवळपास काही मुलांची नो, काही मुलांची यस. ओके, जवळपास साधारणतः बऱ्याच मुलांची पूर्वपरीक्षा शाळेमध्ये सुरू झालेली आहे. 67% मुलांची या ठिकाणी पूर्वपरीक्षा शाळेमध्ये सुरू झालेली दिसते. ओके, या ठिकाणी आपण यूट्यूबने एक प्रश्न विचारला की नलिनी ताईंनी 10 रुपये दर्शनी किमतीच्या शेअर बाजारभावात 60 रुपये असताना घेतला वगैरे, ठीक आहे, ओके. अजून एक प्रश्न आहे आपला की सर दहावीचा प्रॅक्टिकल कसे करतात? ओके, प्रॅक्टिकल, आता दहावीचं प्रॅक्टिकल बघा मित्रांनो, दहावीचं जे काही प्रॅक्टिकल आहे तुमचं, म्हणजे आता बघा दहावीची जी परीक्षा आहे ती लेखी स्वरूपामध्ये पण होते आणि त्याचबरोबर दहावीची परीक्षा जी आहे ती अंतर्गत मूल्यमापनावरती पण होते. म्हणजे अंतर्गत मूल्यमापनसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर मला असं वाटतं की अंतर्गत मूल्यमापनामध्ये कसं आहे की प्रत्येक विषयाची वेगवेगळी, आता उदाहरणार्थ गणिताचा जर विचार केला तर गणिताचं अंतर्गत मूल्यमापन कसं होतं, गणितामध्ये असं आहे की जवळपास अंतर्गत मूल्यमापन होत असताना गणिताचं तुम्हाला सुरुवातीला म्हणजे साधारणतः 20 मार्क जे आहेत त्या 20 मार्कांमधले 10 मार्क जे आहेत ते तुमच्या गृहपाठाला असतात. म्हणजे तुम्हाला जो गृहपाठ दिलेला असतो तो 10 मार्कांसाठी असतो. ओके, आणि 10 मार्क जे आहेत ते शाळेमध्ये एक मल्टिपल चॉईसची परीक्षा घेतली जाते, ते 10 मार्क. तसं मराठीचं वेगळं आहे, प्रत्येक विषयाचं वेगवेगळी पद्धत असणार आहे. ओके, आणि ते शाळेमधून तुम्हाला मार्क मिळून जातात, ते हातातले असतात. त्याच्यामुळे मला असं वाटतंय शाळेमधल्या शिक्षकांनी जो काही तुम्हाला गृहपाठ दिलेला असेल, ज्या प्रॅक्टिकलच्या वह्या दिलेल्या असतील त्या सगळ्या वेळेवरतीच कंप्लीट करा असं माझं मत आहे, जेणेकरून तुम्हाला तिथं चांगले मार्क मिळतील, तिथं आउट ऑफ मार्क मिळतील. ते मार्क आपल्याला अजिबात सोडायचे नाही आहेत, आपण ते मार्क सोडले नाही पाहिजे, ते हातातले मार्क आहेत. त्याच्यामुळे शाळेतले शिक्षक जे सांगतात त्या गोष्टींकडे आता आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, येस, ओके. त्याच्यानंतर ओरल टेस्ट असते का? येस, ओरल होते ना, टेस्ट पण होते, प्रश्न पण विचारले जातात. मराठीसारख्या याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न पण विचारले जातील, टेस्ट पण दिली जाईल, या सगळ्या गोष्टी तिथं होतील. ठीक आहे, येस. तर हां, अजून पुढे <clears throat> कोण आहेत आपले काही मित्र, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही प्लीज विचारा. हां, ओके, बरं, कोण विचारतंय अजून कुठला प्रश्न आहे बाबा आपल्याकडे? बघा, सायन्स आणि सोशल सायन्सचे क्वेश्चन लर्न कसे करायचे. मित्रांनो, विज्ञान असेल किंवा इतर कुठले असेल तर त्याच्या प्रश्नांची जी उत्तरं आहे ती मित्रांनो आपण पाठ न करता त्या प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेण्यावरती भर दिला पाहिजे. आपण प्रश्नांची उत्तरं समजून कशी घेतोय ते महत्त्वाचं आहे. म्हणजे पाठ केल्यामुळे काय होतं ते कदाचित आपण विसरू शकतो, परंतु एकदा एखादा मुद्दा जर आपल्याला नीट समजला तर समजल्यानंतर तो आपण लवकर विसरत नाही. त्याच्यामुळं आपण प्रश्नांची उत्तरं जी आहे ती पाठ करण्यापेक्षा आपण समजून कशी घेऊ त्याकडं मला असं वाटतं आपण जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही समजून घेण्यावरती थोडीशी भर द्या. ओके, आता एक लक्षात घ्या, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. चला, एक प्रश्न तुम्हाला आता मी विचारतो, तो कमेंट बॉक्समध्ये आहे, तर त्याचं उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. अर्थनियोजन या प्रकरणातला एक प्रश्न आहे, तर बघूयात आपण त्याचं उत्तर किती लोक देतात. हां, मी तुम्हाला जरा प्रश्न विचारतो आता. हां, एक प्रश्न आपण विचारलेला आहे. हा जो प्रश्न आहे तो नोव्हेंबर 2020ला आला होता जवळपास. हा, याचं उत्तर बघा काय असू शकतं. येस, खाली एक प्रश्न विचारलेला आहे मी तुम्हाला, कदाचित त्याच्यातला तुम्हाला ऑप्शन पण देतो की GSTमध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात.
ओके, हा एक प्रश्न आहे आपल्याकडं. ओके, त्याचं उत्तर कदाचित ठीक आहे, मी याला ना कट करतो. ठीक आहे, ओके, एकच मिनटं फक्त जरा थोडासा, हां येस, तर मी एक पोलमध्येच तो प्रश्न विचारतो जेणेकरून तुम्हाला त्याचं उत्तर व्यवस्थित देता येईल. ओके, येस, GSTमध्ये एकूण किती आकडे असतात हा प्रश्न तुम्हाला विचारतो, त्याचं उत्तर तुम्हाला आता द्यायचं आहे. थोडंसं मी पोलमध्ये तो प्रश्न विचारतो म्हणजे तुम्ही चांगल्या प्रकारे त्याचं उत्तर देऊ शकता. ठीक आहे, तर बाकी इतर तुम्ही प्रश्न तसे विचारा कमेंट बॉक्समध्ये, त्याची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करतो. आजच्या दिवसामध्ये मी प्रयत्न करेल की जास्तीत जास्त प्रश्नांची उत्तरं मला देता येतात का. ओके, आज बराच वेळ मी लाईव्ह राहणार आहे तुमच्यासोबत, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. ओके, त्या तत्पूर्वी आता तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, जरा मी टाईप करतोय त्याच्यामुळे कदाचित थोडासा वेळ लागेल. येस, बघा टाईप केला आहे की GSTमध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात, तर त्याचं उत्तर तुम्हाला इथं द्यायचं आहे. आता ते 15, 10, 16 का 9 ते तुम्ही द्या. यामध्ये गजाननचा प्रश्न आहे की सर अपेक्षितमधून अभ्यास करावा की टेक्स्ट बुक क्वेश्चन करावा. मित्रांनो, अपेक्षित आणि टेक्स्टबुक लय महत्त्वाचं आहे. बघा आता सिच्युएशन काय, सगळ्यात पहिली गोष्ट टेक्स्टबुक जे आहेत ते टेक्स्टबुक सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिली सुरुवात जी आपल्या अभ्यासाची आहे ना ती कुठून झाली पाहिजे, तर ती टेक्स्टबुकमधून झाली पाहिजे. टेक्स्टबुकमधून म्हणजे टेक्स्टबुक म्हणजे पुस्तकामधून. ओके, परंतु कसं होतं आहे की आपण पुस्तकाचा अभ्यास खूप कमी करतो आणि आत्ताच्या वेळामध्ये म्हणजे वर्षभर आपण पुस्तकाचा अभ्यास केला पाहिजे आणि आत्ताच्या सिच्युएशनला तुम्ही अपेक्षितचा वापर केला तरी चालेल. किंवा मी तुम्हाला काही नोट्स देणार आहे, माझं नोट्स बनवण्याचं काम चालू आहे, मराठीच्या झाल्यात, त्याचबरोबर मी इंग्लिशच्या नोट्स आपल्या वेबसाईटवरती अपडेट केलेल्या आहेत. Creative Math Marathi ही आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती मी नोट्स अपडेट केलेले आहेत. ओके, तर त्या तुम्ही बघू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन त्या नोट्स वगैरे. ठीक आहे, आता बघूयात आणखी कोणाचे प्रश्न आहे. सर 2024चे अपेक्षित घ्यायचे का? येस, तुम्ही घेऊ शकताय अभ्यासासाठी, सरावासाठी. ओके, तर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जवळपास बरीचशी मुलं ऑनलाईन आहेत चर्चेमध्ये, परंतु लाईक खूप कमी आहे. तर मित्रांनो प्लीज या व्हिडिओला लाईक करा, तुमचा प्रत्येक लाईक हा खूप महत्त्वाचा आहे. ओके, भूगोलच्या पासिंगसाठी आपण काय केलं पाहिजे, ओके, त्याच्यावरती आपण करूयात चर्चा. अभ्यास होत नाही, लक्षात येत नाही. बघा मॅथ्स 2चा अभ्यास होत नाही, मॅथ्स 2चं लक्षात राहत नाही. मित्रा कृष्णाचा प्रश्न आहे की मॅथ्स 2चं कसं आहे की कधी कधी काय होतं की मॅथ्स 2मध्ये काही एवढी आपली भीती असते मॅथ्स 2ची की आपण त्याच्यामध्ये सोपा असणारा भागसुद्धा विसरतो. मॅथ्स 2मध्ये सोपं काय आहे, भौमितिक रचना खूप सोपं आहे, बोर्डाच्या परीक्षेला 8 मार्काला येतं. त्याच्यामुळे आपण काय केलं पाहिजे, भौमितिक रचना या प्रकरणाचा सराव केला पाहिजे. भूमिती जर अवघड जात असेल तर भौमितिक रचना केल्या तर तिथं 8 मार्क मिळतील. प्रमेय जे आहेत महत्त्वाची 7 ते 8 प्रमेय आहेत, ती जर केली, प्रमेय फक्त पहिल्या 3च प्रकरणांवर आहेत, तर त्या पहिल्या 3 प्रकरणातली जर प्रमेय केली तर ती प्रमेय जरी केली तरी तुमचे झालं, तुमचे साधारणतः जवळपास तिथं 4 मार्क झाले, म्हणजे 8 आणि 4 12 झाले. आणि त्याचबरोबर इतर काही छोटे मोठे प्रश्न असतात, त्याचबरोबर त्रिकोणमिती प्रकरण जे आहेत त्याच्यातले काही प्रश्न सोपे तुम्हाला असू शकतात. किंवा प्रश्नपत्रिकांचा जर सराव केला, तुम्ही 2-3 प्रश्नपत्रिका जर सोडवल्या, त्याच्यामधला पहिला दुसरा प्रश्न जरी सोडवत गेला तरी तुम्हाला तिथं चांगले मार्क मिळू शकतात. म्हणजे सोपा भागसुद्धा त्याच्यामध्ये असतो. इंग्लिशमध्ये 98 का शक्य नाही? इंग्लिशमध्ये 98 का शक्य नाही हा प्रश्न नाही, शक्य आहे. Everything is possible. 98 पण पडू शकतात आणि मुलांना 100 पैकी 100 पण पडू शकतात. प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला चांगले मार्क पडू शकतात. ओके ओके येस. तर येस, अपेक्षित सोडवायला हवे का? येस, अपेक्षितचा सराव करू शकता, बोर्डाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करू शकता. मॅथ्स 1 मधले शाब्दिक गणित येत नाही, कसं करता? तर बघा, मॅथ्स 1 मधले शाब्दिक गणितं जी आहेत, आता उदाहरणार्थ पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, यामध्ये काही शाब्दिक गणित आहेत. त्याचबरोबर दुसरं प्रकरण आहे वर्ग समीकरण, यामध्ये काही शाब्दिक गणित आहे. आता जे पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, यातली जी काही शाब्दिक गणित आहेत ती जर आपण नीट समजून घेतली, यामध्ये कसं असतं, दोन चलातील रेषीय समीकरणे यामध्ये जी शाब्दिक गणित आहे ती सोडवत असताना काय करावं लागतं, आपल्याला पहिला प्रश्न नीट समजून घ्यावा लागतो. प्रश्न समजून घेतल्यानंतर त्याच्यात दोन गोष्टी असतात, दोन व्यक्ती दिल्या असतील, दोन संख्या दिल्या असतील किंवा काहीतरी दोन दिलं असेल. मग त्याच्यातल्या एकाला एक्स म्हणायचं, एकाला वाय म्हणायचं, झालं. त्याच्यानंतर दोन अटी दिलेल्या असतात, त्या दोन अटींवरून दोन समीकरणं तयार करायची असतात आणि नंतर ती दोन समीकरणं सोडवायची असतात. Okay yes. आता आपणांचा जो प्रश्न आहे तो आपल्याला सोडून आपणा यूट्यूबचा प्रश्न आहे की नलिनी ताईंनी 10 रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव 60 रुपये असताना 6024 रुपये गुंतवले, त्यावर 60% लाभांश मिळाल्यानंतर 50 रुपये बाजारभावाने सर्व शेअर विकून टाकले. प्रत्येक व्यवहारात 0.4% दलाली. प्रश्न नीट समजला नाही तो, ॲक्च्युली प्रश्न जरा व्यवस्थित लिहून पाठवा, थोडासा अपूर्ण वाटतोय मला, शेवटचं एक वाक्य राहिलेलं दिसतंय काहीतरी. बरं, मॅथ्समध्ये क्वेश्चन 4 आणि 5 खूप अवघड जातो मित्रांनो. अवघड जरी जात असला तरी त्या 4 आणि 5 नंबरचा क्वेश्चन जो आहे तो सोडवणं गरजेचं आहे. तुम्हाला जमू शकतो. 4 आणि 5 नंबरच्या क्वेश्चनसाठी काय गरजेचं आहे, एक ऑब्झर्वेशन गरजेचं आहे. उदाहरणार्थ भूमितीमध्ये जर का तुम्हाला एखादं प्रमेय आलं 4 मार्काला किंवा एखादं सिद्धता आली 4 मार्काला, तर ती सिद्धता सोडवत असताना जी आकृती त्यामध्ये दिलेली असते त्या आकृतीचं निरीक्षण, त्या आकृतीमध्ये जवळपास 2-3 प्रकारचे गुणधर्म लपलेले असतात, ते शोधून काढणं, ते ऑब्झर्वेशन करणं खूप गरजेचं असतं. आपलं ऑब्झर्वेशन स्किल वाढवणं खूप गरजेचं आहे. ओके, अर्थनियोजन या चॅप्टरवर व्हिडिओ बनवा ना प्लीज. ओके, अर्थनियोजनवरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेले आहे, तरी पण मी अर्थनियोजन या प्रकरणावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. ओके, ठीक आहे, काय हरकत नाही, आपण नक्कीच प्रयत्न करू अर्थनियोजन या प्रकरणावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, आता चला तुम्हाला बघा अजून विज्ञानच्या नोट्स पाठवा असा एक प्रश्न आहे. तर मित्रांनो मी विज्ञानचे नोट्स नक्कीच पाठवण्याचा प्रयत्न करतो मी. ओके, काय हरकत नाही, आपण विज्ञानचे नोट्सवरती सुद्धा मी काम करतो. तर बऱ्याच मुलांनी, जवळपास 102 मुलांनी उत्तर दिलेलं आहे या प्रश्नाचा, जो प्रश्न मी विचारला होता GSTमध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात, तर मुलांनी उत्तर दिलेलं आहे. जवळपास बऱ्याच मुलांचं उत्तर बरोबर आहे. GSTमध्ये एकूण 15 अंकाक्षरे असतात, ते उत्तर बरोबर आहे. हां, येस. आता बघा maths IMP, okay, yes yes. तर बघा <clears throat> या ठिकाणी पुढचा प्रश्न काय बाबा, मॅथ्स 1 अर्थनियोजन प्रकरण. ओके, 1 2 3 मार्कांचे प्रश्न. ओके, आपण मॅथ 1च्या अर्थनियोजन जे काही प्रकरण आहे त्याच्यावरती पण येत्या काळामध्ये आपण व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करू, काय हरकत नाही आहे. तुमचे जे काही प्रश्न येतात त्यावरती आपण येत्या काळामध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणखी एक मित्रांनो महत्त्वाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. तुमच्यातल्या काही मुलांना, जवळपास 10 ते 12 मुलांना आपल्यासोबत गुगल मीटवरती चर्चा करायला संधी मिळू शकते. ओके, आपण एक गुगल मीटवरती चर्चासत्र घेणार आहोत, त्याच्यामध्ये तुमच्यातली 10 ते 12 मुलं आपल्याला हवी आहेत. तर अशा 10 ते 12 मुलांना आपण त्या गुगलच्या लिंक शेअर करणार, पण नेमकी कुठल्या मुलांना ती लिंक मिळू शकते त्यावरती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की मी एक म्हणजे <clears throat> चर्चासत्र आपण घेऊयात. त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न जसे आता कमेंट्समध्ये विचारतायत तसेच आपली 10 ते 12 मुलं ते प्रश्न जे आहेत ते डायरेक्टली थेट विचारू शकतात आणि त्याचं एक व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आपण आपल्या यूट्यूबवरती अपलोड करणार आहे. तर तुमच्यापैकी किती लोक इच्छुक आहेत की गुगल मीटवरती माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी इच्छुक असेल त्यांनी यस इथं लिहू शकताय की बाबा हां बाबा मी इच्छुक आहे असं कमेंट बॉक्समध्ये लिहू शकताय. आपण काय करू, तुमच्यातल्या काही मुलांना ती लिंक आपण पाठवणार गुगल मीटची आणि त्या गुगल मीटच्या लिंकवर तुम्ही जॉईन झालात की झाल्यानंतर तुम्ही प्रश्न विचारायचे, त्या प्रश्नाची उत्तर मी देण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे तुमचे व्यवस्थित सगळ्या प्रश्नांची उत्तर मला देता येईल. कारण कधी कधी काय होतं, कमेंटमध्ये प्रश्न विचारताना तो पूर्णपणे नीट विचारला जात नाही. ओके, आणि त्याची एक व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी किंवा ते सेशन लाईव्ह घेण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करूयात. ठीक आहे, येस. चला, बऱ्याच मुलांचं उत्तर येस आहे. तर मला असं वाटतं की आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूया. जवळपास 17-18 मिनिटं तुम्ही सर्वजण चर्चेत सहभागी होतात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू मित्रांनो. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद. आणि आणखी एक गोष्ट आहे की जाता जाता या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, जेणेकरून वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट्स ज्या आहेत आपल्या बोर्ड परीक्षेशी रिलेटेड त्या तुम्हाला तिथं बघायला मिळतील. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.